सो गाईज, आता वाजले ते 12 आणि 12 वाजता गाडी थांबली आता डिनरसाठी आणि आम्ही जेवलो आणि आतमध्ये येऊन बसलो. आता प्रत्येक परत गेलाय खाली थंड काहीतरी आणायला प्यायला आणि आता आम्ही मस्तपैकी आईस्क्रीम एन्जॉय करत बसणार आहे आणि वाट बघणार आहे की आमचं लोकेशन कधी येत आहे. आता टायमिंग तर आहे पोचायचा 5 पहाटे नाहीतर 6 वाजता. तर बघू आता 5 वाजता पोहोचतोय का 6 वाजता पोहोचतोय. आणि AC बस आहे त्याच्यामुळे ना खूप जास्त डोकं दुखतंय माझं, इतकं दुखतंय ना की मी अक्षरशः डोकं बांधलं होतं स्कार्फने. पण आता मला बरं वाटतंय जरा, बाहेरची हवा खाऊन आली त्याच्यामुळे बरं वाटतंय जरा. सो आता माझा अवतार इग्नोर करा, कारण की मी 4 वेळा झोपून झोपून उठली आहे. झोपले होते खूप वेळा, म्हणजे झोप लागली की लगेच हॉर्न वाजायचा किंवा ब्रेकचा आवाज यायचा, त्याच्यामुळे लगेच जाग यायची. त्याच्यामुळे अर्धी अर्धी झोप झाली आहे माझी 4-5 वेळा. तर बाकीचं सगळं आता मी तुम्हाला पोचल्यावरच सांगते की आम्ही कुठे आलो आहे. सो गाईज, आता आम्ही पोचणार आहे आणि म्हणजे अजून 10 मिनटं आहेत, तरी पण मी बसली आहे आता अशी आवरून, कारण की इथं खूप जास्त थंडी वाजते आणि आमची अशी पूर्ण झोप पण नाही झाली, त्याच्यामुळं झोप पण आली आहे. तर बघू आम्हाला घ्यायला कोण येत आहे. ते सर आहेत तेच येणार आहेत आम्हाला घ्यायला. म्हणजे ते असं वाटतं की आले असतील, 10 मिनिटाचा रोड आहे, 10-8 मिनिटाचा रोड आहे. तर आता पोचल्यावरती बघू कोण येते आम्हाला घ्यायला. सो फायनली पोचलो आम्ही 15 तासाचा प्रवास करून.
हा, बाउंड्रीला.
माझी कंडिशन खूप वाईट झाली, कारण की मला एवढ्या एवढ्या लांबचा प्रवास सहन नाही होत मला. जाम उलट्या बिलट्या झाल्या मला. आता खूप कसं तरी होतंय. आता फक्त वाट बघते की ते कधी घ्यायला येतील. सर येणार आहेत घ्यायला. हे गाईज, गुड मॉर्निंग. तर आम्ही आलो आहे हॉटेलवरती आणि आम्ही रेडी वगैरे झालो, फ्रेश वगैरे झालो, मस्तपैकी आंघोळ वगैरे करून आणि आता आम्ही चाललो आहे
हाँ, ये कर लो पहले.
<laughs> नाश्ता करायला. तर त्याच्या आधी आम्ही तुम्हाला सांगणार आहे की आम्ही कुठे आलो आहे. तर कुठे आलो आपण?
आम्ही आले भंडारा, भंडारा, नागपूरच्या पुढे.
नागपूरच्या पुढे आलो आहे आम्ही, म्हणजे नागपूरमध्येच आहे असं म्हणू शकता. तर आम्ही आलोय.
कोण आहे का भंडाऱ्याचं तर कमेंट करून सांगा.
कमेंट करा. तर आम्ही इतक्या लांब पहिल्यांदा आलो आहे गाईज. मी तरी गेली आहे जळगावला ह्याच्या आधी एवढ्या लांब, पण हा इथं नागपूरला पहिल्यांदा आलो आहे.
कशासाठी आलोय की
मी पण नागपूरला पहिल्यांदाच आली आहे. ह्याच्या आधी मी एवढ्या लांबचा प्रवास कधी केला नाही. केला होता पण तो नाही, तो मी एकदा माहिती आहे ना जळगावला गेलते तेव्हा केला होता.
मी तर रोज करतो ना.
आणि जळगावनंतर आता हा सेकंड माझा लांबचा प्रवास आहे नागपूर.
तर का आलोय?
तर आम्ही इथे का आलो आहे हे तुम्हाला लई लवकर कळणार आहे थोड्याच दिवसामध्ये. तुम्ही जसं वेट करताय तसं मी पण वेट करते, पण ते आता सगळं तुम्हाला कळेलच ब्लॉगमध्ये.
हळूहळू कळेल.
आताच काय सांगून त्याला पॉइंट नाहीये.
कारण 4 दिवस आम्ही इथं असणार आहे.
हो.
इथून पुढचे 4 दिवस आम्ही इथं असणार, त्यामुळं तुम्हाला पहिल्याच ब्लॉगमध्ये सांगून मग पुढचे ब्लॉग तुम्ही कशाला बघताल, जाऊन दे कशाला ह्यासाठी गेलात का, नको बघायला, त्यामुळं सांगणार नाही आम्ही.
<laughs> हो,
तर लवकरच तुम्हाला सांगू. खास गोष्ट एक ज्यासाठी मी खूप वाट बघत होतो ती गोष्ट आता येते.
पण आता खूप येस.
तर बघूया आपण आता काय होतंय, कसं होतंय, 4 दिवस कसे झाले ते.
ऐक ना, युनियन बँकचा मेसेज, लाडक्या बहीण,
पैसे आले काय लाडके बहीण? बंद कर, बंद कर, लवकर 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 लवकर
लाडक्या बहीण योजनेचे पैसे आलेत का काय काय माहिती.
नोटिफिकेशन आले आताच.
एक नोटिफिकेशन आलंय बँकेचं.
इथं इथं बघा, इथं इथं
सो गाईज चला आम्ही नाश्ता करतो आणि सांगतो तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे आणि सगळ्यांसोबत तुम्हाला भेट पण करून देतो
नाश्ता करायला जाणार सगळे, बघू आता आपले सगळे भेटणार आहे तर कोण कोण ना, आता मग बघू आता आम्ही पण पहिल्यांदा चाललोय, कोणाला ओळखत नाही एवढं. तर ठीक आहे, बघू चला.
आणि तुमची पण भेट करून देतो. आता आम्हाला जायला आहे थोडा वेळ, त्याच्यामुळे म्हणलं की तुम्हाला आमचा हॉटेलमधला रूम दाखवते. छान रूम आहे मस्त. सो दाखवते मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. सो हा आहे आमचा रूम, म्हणजे छान आहे तसं तर. इथे आहे मिरर ज्यात मी दिसते तुम्हाला. मी एकदम सिम्पल रेडी झाले आता बघा. आणि इथे TV आहे, हे पुढचा. आणि आता आम्ही बघतोय जरा TV खतरो के खिलाडी. तर असा आहे आमचा इथला रूम, बघू शकता खूप छान दिसतोय बॅकग्राऊंड पण. सो चला आता खूप बडबड करत नाही मी, पटकन जाते आणि तुम्हाला सगळ्यांना भेटवते. सगळ्यांशी मीच अजून सगळ्यांशी भेटले नाही आहे, मी फक्त सरांना ओळखते. मी जिथे इथे आली आहे त्या सरांना ओळखते, ज्या कामासाठी आली आहे ते तुम्हाला थोड्या एक दोन एक ब्लॉग नंतर कळेलच. सो ब्लॉग एंडपर्यंत बघा. आम्ही नाश्ता वगैरे करून आलो आहे आता स्टुडिओवरती आणि आता मी तुम्हाला स्टुडिओ दाखवते, तुम्हाला बघून समजेल की आम्ही कुठे आलो आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये यूट्यूबला बघितलं असणार आहे. सो आम्ही आलो आहे चैताली स्टुडिओजला. आम्ही आलो आहे चैताली स्टुडिओला. चलो. <laughs> सो मी फर्स्ट टाईम आली आहे इथे आणि मी इथल्या सगळ्यांशी पण फर्स्ट टाईमच भेटणार आहे. हे बघा आता मी बसले मेकअप टेस्टिंगसाठी आणि मेकअप आर्टिस्ट पण आले ते. आणि आता मेकअप माझ्यावरती मेकअप टेस्टिंग होणार आहे. आणि ते मेकअप का होतो आहे, कारण की माझं नवीन सॉन्ग येत आहे आणि नवीन सॉन्गमध्ये माझा मेकअपचा लुक एवढा सिम्पल आहे, म्हणजे मी पूर्ण माझा लुकच चेंज आहे. तुम्ही बघा आता, जसं मी रीलमध्ये व्हिडिओ करत असते एकदम सिम्पल साडी वगैरे घालून, तर त्या टाईपमध्ये माझा मेकअप होणार आहे. आणि नवीन सॉन्गमध्ये मी खूप एक्सायटेड आहे. आता बघूयात माझं लुक तुम्हाला पुढे बघायला भेटेल. सो गाईज, आता माझा थोडासा मेकअप झाला आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि हे मेकअप ट्राय करत होते आणि ह्याच्या आधी मी कॉस्ट्यूम पण ट्राय केला होता. तर तुम्हाला तर थोडंसं हिंट आली असेल, म्हणजे थोडंसं कळलं असेल की मी इथं कशासाठी आली आहे. सो ह्या ब्लॉगमध्ये ते तुम्हाला काहीच सांगणार नाही आहे, ते मी सांगणार तुम्हाला डायरेक्ट ह्याच्यानंतरच्या ब्लॉगमध्ये. सो आता एवढंच बोलते मी, बाकीचं नंतर बोलेन. आणि तुम्हाला दाखवते की ह्या स्टुडिओमध्ये किती सॉन्ग शूट झालं ते आणि काय काय झालं आहे.
झालं, सांगितलं सॉन्ग शूट झालं.
<laughs> मग काय सांगायचं?
नंतर सगळे आलं झालं सांग ना.
म्हणजे?
सगळे आले ना, सगळ्यांचं इंट्रोडक्शन झालं, मग तेव्हा सांग सॉन्ग शूटला आलेलं म्हणा.
हां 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 माझा लुक आहे एक उद्याच्या शूटचा.
शूटच्या वेळेस काहीच टाकायचं नाही प्रोफाईलवर. आफ्टर शूट गाणं लॉन्च होते, फिर लॉन्च करने का, ठीक है.
सो हीच साडी आहे, हा असा ब्लाऊज आहे, पण ब्लाऊज थोडा अल्टर नाही म्हणून आता मी ट्रायल करून बघितलाय.
हे माहिती आहे मला. हे माहिती आहे मला की म्हणजे आपल्याला त्यांना कधीच शो नाही करत, बिलकुल नाही करणार.
सो हे असंच राहणार आहे, मी एकदम सिम्पल रेडी होणार आहे. आता मी तुम्हाला सांगू नाही शकत सगळं, तर मी सगळं सांगते चेंज करून कपडे.
इव्हन यांना पण नाही करत. अजून आतापर्यंत एवढं कामं केलंय, ते प्रोफाईल चेंज करतील ना शूटच्या वेळेस. एकाही हिरो सोबत नाही, एकाही ह्याच्यात.
तर बोलूयात गाईज जेवायला. आणि आता जेवण करतो आम्ही, कारण की खूप भूक लागली आहे आणि जेवण करून झोपून जाणार आहे. हे सर आहेत, हाय करा. हे सर आम्हाला पिकअप करायला आले होते, म्हणजे घ्यायला आले होते 7
झालं का?
हे कोण आले? शुभम आले ना?
वाजता.
काय म्हटलं?
आहे ना अजून कोण?
नाही, ते जाऊन करून आलो बोलतो.
सो गाईज, आम्ही आहे ना दुपारी येऊन मीटिंग झाली आमची आणि त्याच्यानंतर येऊन आम्ही झोपून गेलो. आणि आता म्हटलं चला थोडंसं वेळ आहे तर आपण जरा फिरून येऊ, त्याच्यामुळं चाललंय आता फिरायला. आम्ही आत्ता दुपारी झोपलो, कारण की आहे ना काय विषय माहिती आहे का, आम्हाला उद्या पहाटे 4 वाजता उठायचं आहे. त्याच्यामुळे उद्या म्हणजे काल आमची नाही उद्या, हां बरोबर, उद्या आमची झोप नसती झाली. त्याच्यामुळं म्हटलं की नाही का आता वेळ आहे तर आपण झोपूया थोडंसं. त्याच्यामुळे झोपलो वगैरे. आणि आता आम्ही जरा फिरतो. इकडे एक झुडिओ पण आहे, तर बघू जरा आता लाडक्या भावाने पैसे पाठवले तर जरा शॉपिंग करतो. या चहा प्यायला गाईज. आज मी खूप दिवसातून गुळाचा चहा पिलाय आणि प्रतीकने फर्स्ट टाइम पिलाय ना.
सर्व तुझं आहे.
प्रतीकचं तोंड एकदम सुजलंय झोपून. आम्ही 3-4 तास झोपलो आहे ना रे. जर जरा
रात्री झोप नाही पूर्ण आली ना, त्यामुळे आम्ही आता झोपलोय. सकाळी उद्या 4 वाजता उठायचं आम्हाला, त्यामुळे आम्ही आराम करून घेतला. तर आता जातो धुळेमध्ये.
गरम.
5 मिनटं म्हणता म्हणता 15 मिनटं चालतोय आपण.
हा असं वाटलं की 2 मिनिटं तिथे दाखवत होतं की झुडिओ किती 6 मिनिटाच्या अंतरावर, पण आम्ही 15 मिनिटं झाले चालतोय नुसतं.
तर चला आता.
सो गाईज, ह्याचा फिगर दिसतंय, ह्याला इग्नोर करा.
सो गाईज, आम्ही आलो आहे झुडिओवरनं आणि काय शॉपिंग नाही केली, कारण की तिथं मला पाहिजे होतं तसं काही नव्हतं आणि जे नाही पाहिजे तेच होतं, त्याच्यामुळे काही घेतलं नाही आहे. सो आम्ही शहराच्या कोणत्याही कोपऱ्यात जाऊन दे तरीसुद्धा आम्ही बिग बॉस बघणं नाही सोडू शकत. आणि आज तर भाऊचा धक्का आहे, त्याच्यामुळे आम्ही बघतोय भाऊचा धक्का. सो खूप वेट करत होते मी बिग बॉसची. काल आम्ही ट्रॅव्हलमध्ये होतो, त्याच्यामुळे आम्हाला बघायला नाही भेटला बिग बॉस, तर आत्ता बघतोय. आता रितेश भाऊ घेणार आहे सगळ्यांचा क्लास. आणि हां, आता सध्या तर मराठी बिग बॉसची खूप खूप जास्त चर्चा होती आहे. जे ते उठतंय आणि ह्यांच्यावरती रील वगैरे बनवतंय. तर मला कमेंट करून सांगा नक्की की तुमचं बिग बॉस मराठीमधलं फेवरेट कंटेस्टंट कोण आहे. कमेंट करा नक्की, आठवणीने कमेंट करून मला सांगा. सो गाईज, आता आम्ही चाललो आहे जेवायला आणि मी आता तुमची सगळ्यांसोबत ओळख करून देते, कारण की दुपारी कोण स्टुडिओवरती नव्हतं, तर आता आम्ही परत स्टुडिओवर चाललो आहे. तर चला, तिथे गेल्यावर ओळख करून देते. सो आता आम्ही आलो आहे स्टुडिओला आणि इथे तर आता सर नाही आहेत, पण आता मी तुम्हाला सरांना दाखवणार पण नाही, कारण की ते खूप लाजाळू आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे मी करतोय ते कोणाला दाखवायचं नाही आहे, त्यांच्यामुळे त्यांचा फेस रिव्हील नाही करणार आहे. सो मी दाखवते की या स्टुडिओमध्ये कोणते कोणते सॉन्ग झालेले आहेत आधी. <laughs> हिचा बघा स्नॅप चालू आहे. सो मी तुम्हाला सॉन्ग दाखवते की या स्टुडिओमध्ये कोणते कोणते सॉन्ग ह्याच्या आधी झालेत. हे तुम्ही गाणे ऐकले असतील. मग हे बघा, एवढे सगळे सॉन्ग आहेत जे ह्या स्टुडिओमध्ये झाले ते आणि हे यांचे स्वतःचे सॉन्ग आहेत. तर गाईज, आम्ही आलो आहे नागपूरला, म्हणजे भंडाऱ्यामध्ये शूटसाठी, सॉन्ग शूटसाठी. आणि हा तुम्ही ब्लॉग बघणार आहात आपलं सॉन्ग लॉन्च झाल्यानंतर, कारण मी आधी काही रिव्हील करणार नाही आहे. तुम्हाला पण ती एक्साइटमेंट वाटली पाहिजे ना, त्याच्यामुळे मी नंतर टाकणार आहे. सो सॉन्ग शूटला आली आहे, तर आता शूटिंग आपली उद्यापासून होणार आहे. आज टाइमपास करतो आम्ही, लास्ट दिवस टाइमपास करायचं, उद्यापासून आम्हाला काम करायचं आहे, ते पण खूप मन लावून. आणि तर तुम्ही आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये सगळं तुम्हाला दिसणारच आहे की आम्ही शूटला कुठे जाणार आहे, आमचं लुक कसं आहे, आमचं सॉन्ग कशाचं आहे, हे सगळं तुम्हाला नंतर कळेलच. सो हा ब्लॉग तर आहे आपला आम्ही ट्रॅव्हलचा आणि इथलं सगळं इंट्रोडक्शन द्यायचं. सो ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करा.
काय लगेच व्लॉग समोर थांब ना आता.
Bye bye guys.
Sorry sorry.
या गाईज जेवण करायला.
फ्लॅशला फ्लॅश.
नाही, एकदम छान दिसतंय, फ्लॅशची गरज नाही. आता आम्ही इतकेच आहेत, जेवायला या. आमचं जेवण झालंय गाईज आणि आता आम्ही परत आता इथून जाणार आहे आमच्या रूमवरती. तर ही आहे आमची कॉस्ट्युम.
डिझायनर ही मला साड्या वगैरे घालत उद्या. मॅम तुमचा बदल असं झाला, मॅम हे झालं, मॅम ते झालं. ही उद्या दिवसभर मी हिला खूप जास्त वैताग देणार आहे उद्या, कारण की मला आवडतं हिला वैताग द्यायला. आणि ही पण हिच्यासोबतच आहे, म्हणजे ह्या दोघी जणी आहेत, त्या दोघींना वैताग देणार उद्या दिवसभर उद्या.
और मैं मैम की बहुत बड़ी फैन हूँ.
Thank you.
I love you ma'am.
हिनी माझ्या आहेत ना टिकटॉक पासूनचे व्हिडिओ बघितले ते.
हाँ.
आता मला सांगते मॅम तुम्ही अशा व्हिडिओ बनवायच्या, मॅम अशा व्हिडिओ बनवायच्या. खूप जण जुन्या 3-4 वर्षा आधीच्या, 5 वर्षा आधीच्या म्हणू शकता, एवढ्या जुन्या व्हिडिओ आहेत टिकटॉक पासूनच्या. Thank you so much.
तर आता
बोला बोला,
पायाने नाही म्हणता म्हणता पोटात काय झालं नाही. आणि पहिला विषय काय आला की सांगायचं काय नाही, आणि नंतर डिसिजन झालं की बाबा सॉन्ग रिलीज झाल्यानंतर ब्लॉग पोस्ट होणार आहे, त्यामुळे मला सांगून टाकावं सगळं, काय प्रॉब्लेम नाही.
सांगूया. येस.
तर सॉन्ग शूटिंगसाठी आम्ही आलेलो आहे इथं भंडाऱ्यामध्ये. पण काय कसं होणार आहे, कुठलं सॉन्ग आहे काय ते तुम्ही बघा, रिलीज झालं असणार आतापर्यंत, ते तुम्हाला बघितलं पण असेल तुम्ही. तर कशी शूटिंग वगैरे झाली, कसं BTS, सगळ्या BTS तुम्हाला बघायला भेटणार आहे यामध्ये.
किंवा हा ब्लॉग आम्ही ना आधी पण टाकू शकतो, कारण की ह्यात आम्ही असं काही दाखवलंच नाही की आमचं सॉन्ग कसं आहे किंवा हे कसं आहे ते कसं आहे, आपण काहीच नाही सांगितलं.
नाही, आधी नाही आता. हे देख, ये लड़की कितनी हंस रहे,
ह्यांना पण दाखव जरा.
ये सब इनको सब नया नया है, ये सब इनको मालूम नहीं अभी.
ही बिहारवरनं आली होती बिचारी कपडे घेऊन.
ए बिहार नहीं, मी महाराष्ट्रीयन आहे.
ही कॅमेरा समोर यायला लाजती, पण हिला एक गोष्ट माहित नाही की आता ही तिचा फील्ड आहे कॉस्ट्युमचा, त्यासाठी सोशल मीडिया खूप इम्पॉर्टंट आहे, बरोबर.
हो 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 हो, माहिती मला, मी पण टाकते.
एक डिझायनर आहे, ती माहिती ना कुठे गेलेली, एक बिहारची होती, एक घरमध्ये करायची डिझाईन, कुठेतरी आउट ऑफ कंट्री गेली होती नॅन्सी, बरोबर का नाही?
हा, नॅन्सी त्यागी.
कशामुळे गेली ती? Social media.
Social media.
हा, फिर सोशल मीडिया बहुत जरुरी आहे.
अरे पण ती अजून तिचं वय छोटं आहे ना, ती आता करण हळूहळू पुढं करण ती, आता ती छोटी
सोशल मीडियाचे इम्पॉर्टन्स सांगतो त्यांना,
मी करते ना सोशल मीडियावर माझ्या राणी विश्वकर्मा करून ID आहे, फॉलो करा.
आहे.
फॉलो करा आणि कपड्याचं विचारा.
बघितलं ना, फ्रीमध्ये फ्रीमध्ये प्रमोशन करते, बघितलं ना.
आणि ऑर्डर पण द्या मला.
तर चला आम्ही निघतोय.